जोतिबा डोंगरावर श्रावण षष्ठी यात्रेला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात आज जोतिबा डोंगरावर श्रावण शुद्ध षष्ठी यात्रेला प्रारंभ झाला. आज रात्रभर ज्योतिबा मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार असून उद्या रविवारी पहाटे 6:30 वाजता धुपारती सोहळ्यानं या यात्रेची सांगता होणार आहे. यात्रेनिमित्त ज्योतिबा देवाची सिंहासन रूढ सरदारी रूपात बैठी पूजा तर चोपडाई देवीची अलंकारिक बैठी पूजा बांधण्यात आली होती. जोतिबा डोंगरची चैत्र यात्रेनंतर दुसरी मोठी यात्रा म्हणजे श्रावण षष्टीची यात्रा. श्रावण शुद्ध षष्टीला चरपट आंबेने रत्नासुराचा वध केला. त्या समयी राक्षसाच्या रक्ताने देवीच्या अंगाचा दाह झाला. तो शांत करण्यासाठी केदारनाथांसह सर्व देवांनी लिंबू, दुर्वा, बेल देवीला अर्पण करून पूजा केली. तेव्हापासून आज तागायत श्रावण शुद्ध षष्टीला रात्रभर जागरण करून आई चोपडाई देवीची लिंबू, दुर्वा, बेल फुलांची विशेष पूजा बांधण्यात येते. यावेळी ज्याप्रमाणे लिंबूने देवीच्या अंगाचा दाह शांत केला, तसा भाविक भक्तांच्या जीवनातील त्रिविधी ताप शांत व्हावेत म्हणून फक्त याच यात्रेला भक्तांना लिंबूयुक्त श्रीफळाचा प्रसाद पुजारी देत असल्याचे चोपडाई देवीचे पुजारी यांनी सांगितलं.
आज श्रावणषष्ठीचा मुख्य दिवस आहे. आज श्रावणषष्ठीच्या या दिवशी श्री केदारनाथ व चरपटांबा या देवीने रत्नासुराचा वध केला. त्या वधानंतर राक्षसाच्या रक्ताचा दाह झाला आणि तो दाह शांत करण्यासाठी आज चोपडाई देवीची लिंबू, दुर्वा, बेल फुले अशी पूजा बांधली जाते आणि आज हा श्रावणषष्ठीचा मुख्य दिवस आहे. उद्या सकाळी रविवारी 6:30 वाजता आरती सोहळा प्रदक्षिणा होणार आहे.
भाविक षष्टीचा उपवास करून चोपडाई देवीला पोशाख अर्पण करतात. या यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात या राज्यातून भाविक जोतिबा डोंगरावर आले आहेत. धुपारती उद्या रविवारी सकाळी 6:30 वाजता मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडेल आणि धुपारती सोहळ्याने श्रावण षष्ठी यात्रेची सांगता होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.